नमस्कार, माझी एक कविता आहे, सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. चांगल्या चांगल्या कृतींनी, व्यवहारांनी, चांगल्या चांगल्या कृतींनी, व्यवहारांनी सजवा जीवनाचा पदर रे. प्रेमांनी, विश्वासांनी करा जीवनाचा काया पालट रे, करा जीवनाचा काया पालट रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. सुंदर छान वर्तनांनी, हसत्या खेळत्या वातावरणांनी, सुंदर छान वर्तनांनी, हसत्या खेळत्या वातावरणांनी फुलवा रंगीन जीवनाची चादर रे, फुलवा रंगीन जीवनाची चादर रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. नका किरकिर करू, कर कर करू, भांडण तंटा नका करू. नका किरकिर करू, कर कर करू, भांडण तंटा नका करू. असो कोणती भानगड नका त्यासाठी मारामारी करू. प्रेमाने समंजसाने जीवन जगा रे, प्रेमाने समंजसाने जीवन जगा रे. कामकष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे, माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. लालची अहंकारी नका बनू, उद्धट नका वागू, भलता ताण नका घेऊ. लालची अहंकारी नका बनू, उद्धट नका वागू, भलता ताण नका घेऊ, सदा तुम्ही सुखी समाधानाने राहा रे, सदा तुम्ही सुखी समाधानाने राहा रे, सदा तुम्ही सुखी समाधानाने राहा रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे, माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. माणुसकी ठेवा, जाणीव ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा. माणुसकी ठेवा, जाणीव ठेवा, आवड ठेवा, गोडी ठेवा, ध्येय ध्यास जिद्द चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता अपार ठेवा, कष्ट करण्याची तयारी ठेवा रे, कष्ट करण्याची तयारी ठेवा रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे, माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. आळस सोडा, तिरस्कार फोडा, निष्काळजीपणा फेका, कपट लबाडी तोडा. आळस सोडा, तिरस्कार फोडा, निष्काळजीपणा फेका, कपट लबाडी तोडा, दूरदृष्टी ठेवा, भान ठेवा, सावधान सतर्क राहा रे, छान सुंदर प्रेमळ व्यक्ती बना रे, छान सुंदर प्रेमळ व्यक्ती बना रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे, माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. विचार सुंदर, मन सुंदर ठेवा, आवडीने ईश्वराचे नामस्मरण करा. विचार सुंदर, मन सुंदर ठेवा, आवडीने ईश्वराचे नामस्मरण करा. आई वडिलांची, देशाची सेवा करा. सुंदर छान मस्त माणूस बना रे, सुंदर छान मस्त माणूस बना रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या सुंदर बोलींनी, वागण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुंदर सुखी जीवन बनवा रे माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे, माझ्या मित्रांनो, भारतीयांनो रे. अशा प्रकारे कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.